नमस्कार, एस एन न्यूज मध्ये आपले स्वागत. आजच्या विशेष घडामोडीसोबत मी उज्ज्वला उल्हारे. आपण सर्व साथ द्या, साकळाईचे पाणी मीच आणणार, खासदार सुजय विखे पाटील यांनी दिला विश्वास. खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांचा जनसंवाद दौरा गतिमान असून लोकसभा दोन हजार चोवीसच्या निवडणूक रणधुमाळीमध्ये विकास कामांच्या जोरावर दुसऱ्यांदा खासदारकीच्या रिंगणात असणाऱ्या डॉक्टर सुजय विखेंनी मांडवगण येथील कार्यक्रमात विरोधकांचा खरपूस समाचार घेतला.
या लोकसभेच्या निवडणुकीला जात असताना मला या ठिकाणी आलेल्या प्रत्येक कार्यकर्त्याला एकच विनंती करायची आहे. आपण जेव्हा एखाद्या चर्चेमध्ये सहभागी होतात, एखाद्या व्यक्तीशी चर्चा करतात, एखाद्या लग्नाला जातो, एखाद्या दहाव्याला जातो, एखाद्या कार्यक्रमाला जातो, तुमच्या शेजारी स्वाभाविक आहे कोणी ना कोणीतरी येऊन बसतं. तो कदाचित एखाद्या तालुक्याचा असेल, एखाद्या भागाचा असेल, आणि तो पहिला प्रश्न तुम्हाला विचारतो, तुम्ही कुठले आहात? तुम्ही त्याला सांगतात मी मांडवगणचा आहे. आणि दुसरा प्रश्न असतो, काय वातावरण आहे तुमच्याकडे? या प्रश्नाच्या उत्तरावर सगळं राजकारण रंगवलं जातं. आपल्याला माहित नसतं हा शेजारचा बसलेला माणूस नेमकी कोण आहे, तो ज्या गावामधून आलाय त्याच्या गावामध्ये खरंच त्याची किती किंमत आहे, कारण की तो पाहुण्यासारखा तुमच्या शेजारी बसलाय. आणि मग आपण जेव्हा उत्तर देतो तेव्हा आपलं उत्तर काही प्रमाणात काही प्रमाणात शेजारचा माणूस चर्चेला सुरुवात करतो, तो तो वातावरण तो आवाज का जरा आपण कसं म्हणायचं नाही, बरोबर तुमचं यावेळेस आहे ना, आपल्याला अजून ताकद लावावं लागेल. मग पूर्ण पंधरा मिनिटाचं विश्लेषण करून शेवटी आपल्यावर प्रेम करणारा कार्यकर्ता म्हणतो पंधरा मिनिटानंतर, नाही बाकी सगळे ठीक आहे, काही जरी झालं तरी येणार विखे पाटीलच आहेत, येणार मोदीच आहेत. मग जर येणार आपण आहोत, येणार मोदी आहेत, तर मग पंधरा मिनिटं कशाला वाया घालतात? यापुढे कोणी जरी चर्चा करायला लागलं, कोणी जरी तुम्हाला विचारलं काय वातावरण आहे, तर त्यांना सांगायचं वातावरण काहीच नाही, प्रधानमंत्री नरेंद्र मोदीच होणार, खासदार भारतीय जनता पार्टीचाच होणार, विषय संपला. आपण एवढ्या विश्लेषणामध्ये गुंतल्यानंतर काय वातावरण आहे मला सांग. मी इथं उभा आहे, तुमच्या पुढे उभा आहे, उमेदवार म्हणून उभा आहे. हे जे विश्लेषक असतात ना, विश्लेषक जे विश्लेषण करतात लोकसभेचं, जो व्यक्ती ग्रामपंचायतला पाच मतं सुद्धा मिळू शकत नाही तो पाच मिनिटांमध्ये खासदार ठरवतो.
आणि जे आता मला सांगा, एखाद्या व्यक्तीला जर प्रश्न विचारायचा झाला, सर्वे जे करतात, गावात कोण सापडतो प्रश्न विचारण्यासाठी की कोण हा खासदार हवा आहे, गावात कोण सापडतं? ज्याला गावात कुणीही विचारत नाही, ज्याला गावात काही किंमत नाही, ज्याला घरच्यांनी सुद्धा बाहेर काढलेलं आहे, असे लोक पारावर बसलेले असतात आणि त्यांना विचारलं जातं तुमचा खासदार कोण? आणि यांचा खासदार वेळेनुसार बदलतो. दुपारी एक, संध्याकाळी आठ वाजता एक आणि रात्री बारा वाजता तिसराच घडी, आणि खासदार जाहीर करून हे लोक झोपायला जातात.
त्याच्यावर सर्वे.
अरे सर्वे करायचा आहे तर एखाद्या घरी आमच्या सुशिक्षित माता भगिनीकडे जाऊन विचारा. सर्वे करायचाच आहे तर एखाद्या रिटायर्ड फौजीला जाऊन विचारा. सर्वे करायचाच असेल तर पन्नास वर्ष विखे पाटील परिवाराशी ना जुळलेल्या एखाद्या कार्यकर्त्याला विचारा. या जिल्ह्याच्या मनामनामध्ये, या जिल्ह्याच्या हृदयामध्ये पन्नास वर्षापासून विखे पाटील परिवार राहतो, दादा राहतात, पाचपुते दादा राहतात आणि नरेंद्र मोदींच्या माध्यमातून आम्ही इथं काम करतो. मला नव्हतं माहिती की निवडणुकीमध्ये सोशल मीडिया एवढं गरजेचं आहे. मला अनेक लोक म्हणतात, माझ्याकडे आता भेटायला लोक आले का एकच म्हणताय, आपण सोशल मीडियामध्ये कमी पडतोय, आपण सोशल मीडिया. म्हणून मी त्यांना म्हणतो तुला काय अपेक्षा, मी काय केलं पाहिजे? आंघोळ करताना माझा व्हिडिओ काढून टाकू, मी काय केलं पाहिजे मला सांग, मी कामं केले पाहिजेत. अरे आम्ही पण पंक्तीत बसून जेवतोय, आम्ही पण सर्वसामान्य माणसांचा उपचार केला. मला तुम्हाला एक सोपा प्रश्न विचारायचा आहे. कोरोनाच्या कालावधीमध्ये जेव्हा लोक मरत होते, डॉक्टर विखे पाटील हॉस्पिटलमध्ये असंख्य पेशंट बरे झाले. माझ्या समोर एखादा व्यक्ती मरतोय, मी त्याचे प्राण वाचवतोय आणि मी माझ्या माणसाला सांगायचं हे पाय मी याला ऑक्सिजन लावून फोटो काढ, हे करायचं? ही आपली नैतिकता आहे. अरे आपल्याला कोणाला व्हिडिओ दाखवायचाच नाहीये, आपल्याला कोणाला काही दाखवायचं नाही ना काही मिळवायचंय. आपण जेवढे प्राण वाचवले त्याच पुण्याच्या आधारावर मी एवढ्या मोठ्या मताधिकारी निवडून येणार की यांना अंदाज नाही. माणसाने पुण्य कमवायचं असतं, यासाठी राजकारणामध्ये आपण असतो. गरिबांची सेवा करून, सर्वसामान्यांची सेवा करून मिळालेलं पुण्य आणि गोरगरिबाचा आशीर्वाद एवढं आम्हाला पुरेसं आहे. आता हा मगाशी कुठे गेला पेशंट माझा, तो बघ कपडे, आता त्याचं ऑपरेशन झालं बाबा, काय फुकट झालं देवालाच माहिती. तो पण कपडेच काढायला लागला, म्हणजे काढू नको, ते समोर त्याचे काम आहे, आपलं नाही.
ऑपरेशन झालं, घरी आला, बरा झाला. हा माणूस बाहेर निघाल्यानंतर कमळच दाबणार, दुसरं काहीच दाबू शकत नाही. आमच्या मतदानाचं वैशिष्ट्य असं आहे की ते कधीच दिसत नाही. आता हे नवीन पिढी जी आलेली आहे त्यांना अजून जुना इतिहास माहिती नाही. पन्नास वर्षाच्या प्रवासामध्ये कैलासवासी बाळासाहेब विखे पाटलांपासून नामदार राधाकृष्ण विखे पाटील, शालिनीताई विखे पाटील, मी स्वतः आणि आदरणीय बबनदादाचे चाळीस वर्ष, जगतापांचे दहा वर्ष, असे आमचे मिळून शंभर वर्ष दीड महिन्याच्या लाट थोपू शकते. अहो आले आणि कधी जाणारे सापडणं सुद्धा नाही. सापडतील का? बरं, आपल्याला कमी सवय काही. आमच्या परिवाराची ही चौथी निवडणूक. कैलासवासी बाळासाहेब विखे पाटलांची दोन हजार नाही एक्क्याण्णव,
एक्क्याण्णवची सायकल.
आता तो सायकलचा अपवाद घडला दुर्दैवाने, तर तेव्हाच काय लाट होती तुम्हाला माहिती.
हा होते.
मग चौऱ्याण्णव ला आपण उत्तर दिलं, दोन हजार एकोणावीस ला आपण त्या ठिकाणी निवडून आलो आणि आज दोन हजार चोवीस. हा पूर्ण परिसर आम्हाला माहिती, आम्हाला माहिती आहे कोणाच्या घरावर गेलं पाहिजे, आम्हाला माहिती आहे की कोण आपला आहे कोण नाहीये. त्यामुळे आता समोरच्या माणसाची यात्रा येऊन गेली, त्याच्यानंतर आहे का कोणी पाठीमाग इथं गावात पॅम्पलेट वाटायला? हा फार मोठा फुगा आहे जो खरं मला फोडायचा होता, पण फोडायच्या अगोदर त्याची हवा निघून गेल्यामुळे आता फोडता येईना. मला विचारा वातावरण काय, उमेदवारापेक्षा वातावरण कोणीच सांगू शकत नाही. माझ्या चेहऱ्यावर काय गांभीर्य दिसतं तुम्हाला? मी फार टेन्शन मध्ये अजिबात नाही, अजिबात नाही. कारण की अशा प्रकारच्या प्रवृत्तीचा उमेदवार कधीही श्रीगोंदा तालुका मतदान टाकू शकत नाही, टाकू शकत नाही. जो माणूस ज्याचा कार्यकर्ता खासदारासारख्या माणसाला गोळ्या घालण्याची भाषा करू शकतो, मला तरी पोलिसांनी संरक्षण दिलंय, तुमचं काय? मी खोटं बोलत असेल ना, माझ्यासाठी एक काम अवश्य करा, माझी हात जोडून विनंती, माझी सभा संपली, आता मला पारनेरला सभा घ्यायला जायचंय, माझी सभा संपल्यानंतर तुमचे जेवढे नातेवाईक आहेत तिकडे पारनेर तालुक्यामध्ये त्याला फोन लावा, त्यांना माझ्यासाठी फोन लावा, माझ्या समाधानासाठी फोन लावा आणि त्यांना म्हणा तुमचा माणूस इकडे मतं मागतो, आम्ही काय केलं पाहिजे. पाहुण्याचं तर ऐका नाही, आपल्याला एखाद्याचं जजमेंट येत नाही, आपल्याला एखाद्याची माहिती मिळत असेल, पाहुण्याला विचारून पहा काय चीज आहे. हा प्रयोग आपल्याला मांडवगण गटाला परवट्यासारखा नाही.
अशा प्रकारची प्रवृत्ती पन्नास वर्षाच्या राजकारणामध्ये अनेक वेळेस आमच्या घरामध्ये सत्ता आली. मी आजपर्यंत अरे रावीची भाषा कोणाला वापरली नाही. आजपर्यंत आमच्या परिवारामध्ये गुन्हे रेकॉर्डिंग काढून दाखवा. आजपर्यंत कधी पोलीस आणि महसूलचा वापर करून कोणाचा प्रपंच उद्ध्वस्त केला नाही, कोणाला धमकी सुद्धा दिली नाही. माझ्या विरोधात काम करणाऱ्या लोकांना सुद्धा मनाचा मोठेपणा ठेवून विकास कामं दिले, कारण की राजकारणामध्ये उद्ध्वस्त होतो तो फक्त गरीब माणूस, आणि म्हणून राजकारण बाजूला ठेवून समाजकारण आणि विकास करणं हेच धोरण विखे पाटील परिवाराचं राहिलं आणि तेच आम्ही करतो. कशामुळे वातावरण होईल? काय केलं आम्ही? दरोडे टाकलेत, चोऱ्या केल्यात, खून केले. तीनशे सात, तीनशे सव्वीस, तीनशे त्रेपन्न, पाचशे त्रेपन्न कधी आहे का आमच्यावर गुन्हा दाखल? पन्नास वर्षाच्या राजकीय प्रवासामध्ये एक रुपये खाण्याचा भ्रष्टाचाराचा आरोप महाराष्ट्रामध्ये आमच्या परिवारावर कोणी लावू शकला नाही, याचा सार्थ अभिमान आहे आम्हाला. पैशासाठी आम्ही राजकारण करत नाही, आम्हाला नको गरज. राजकारण आम्ही पैशासाठी मुळीच नाही. त्याचा गैरसमज असेल त्यांनी तो काढून टाका. परमेश्वराच्या कृपाने एकटा मी आहे. हळूहळू कुटुंब कमी होत गेले. अगोदर तीन चार भाऊ बंद असायचे, मोठा परिवार असायचा, आता एकुलता एक आहे. तुमच्या आशीर्वादाने सुखी समृद्ध जीवन आहे, काय अडचण आहे मला? कशासाठी उभा आहे लोकसभेला? काय गरज आहे या खासदारकीची व्यक्तिगत मला? आजही मी विचार करतो की मी हे का करू राहिलो? समृद्ध जीवन जगू शकतो. माझं शिक्षण एवढं आहे की आज माझ्या शिक्षणाचा तुलनेचा डॉक्टर महिन्याला कमीत कमी पस्तीस लाख रुपये कमवतो, कमीत कमी नगरमध्ये, मुंबईला विषय वेगळा. पण हे आपण का करतो? कारण की जर सुजय विखे आज हटला तर सुजय विखे एकमेव माणूस आहे जो त्या व्यक्तीच्या गोळीमध्ये आणि तुमच्या मुलांमध्ये ठामपणे उभा राहू शकतो, आणि म्हणून या राजकारणामध्ये आहे. अशा प्रवृत्तीला गाडावंच लागेल. ही प्रवृत्ती तुमच्या तुमच्या पुढच्या पिढीसाठी, तुमच्या मुलांच्या भविष्यासाठी अतिशय घातक प्रवृत्ती आहे. आणि व्हिडिओमध्ये समोर येत आहे, ज्येष्ठ नागरिकांची अवहेलना करणं माझ्या आयुष्यामध्ये मी इतकी घाण राजनीती पाहिली नाही की मी एका ज्येष्ठ नागरिकाच्या हातात पैसे देऊ राहिलो आणि तिकडे जाऊन सांग म्हणे माझी वर्गणी म्हणून. हे करायचं, यासाठी सोशल मीडियाचा वापर करायचा. मी सोशल मीडियाचा वापर गरिबांच्या भावना करून माझा व्हिडिओ टाकणार नाही. ज्याला मतं टाकायचे मला असतील, मी सोशल मीडिया वापरत नाही. तुम्हाला तुमच्या मुलांना भविष्य द्यायचं असेल, तुम्हाला उज्ज्वल विकास पाहिजे असेल, या परिसरामध्ये पाणी पाहिजे असेल तर तुम्हाला सुजय विखे हा पर्याय. एवढ्या मुद्द्यासाठी मला मतदान टाका. बाकी तुम्हाला हे पाहिजे असेल की एखाद्या मी कुठेतरी झोपलो आणि हे सगळं केलो, हे आपल्याकडून नाही होत. यासाठी खासदार नसतो. खासदाराचं काम जे असतं ते मी करून दाखवलं. अठरा महिन्यामध्ये दोन हजार कोटी रुपयाचा नगर करमाळा रस्ता तुम्हाला उभा करून दाखवला अठरा महिन्यामध्ये.
या देशामध्ये रेकॉर्ड नाही एवढा लवकर नगर करमाळा रस्ता संपला. अगोदर इथून मांडवगण फाटा आणि मांडवगण फाट्यातून नगराला किती वेळ लागायचा? खड्डे, गाडी पलटी टलटी, ट्रक अडकली तर मग विषय संपला. पंधरा मिनिटात वीस मिनिटात माणूस नगरला पोहोचतो. हा विकास मी तुम्हाला करून दाखवला. फुकट मतदान मागायला नाही आलो. तुम्हाला तुमचं होणारं भविष्य उज्ज्वल कसं होतं याचं चित्र दाखवलं आणि मग तुमचं भविष्य पुढे घडवण्यासाठी मतं मागायला आलो. चाळीस चाळीस वर्ष या श्रीगोंदा तालुक्यामध्ये एमआयडीसीचे भाषण झाले. अण्णा तुम्ही होते, किती वेळेस भाषण झाले? इकडे एमआयडीसी येणार, तिकडे येणार. लोक म्हणायचे निवडणूक आली, निवडणूक आली, एमआयडीसी ऐकायला आली ना, निवडणूक आली बरं का, निवडणूक लागली. पस्तीस वर्षाचा प्रश्न आदरणीय बबनराव पाचपुते साहेब आणि माननीय महसूल मंत्री नामदार राधाकृष्ण विखे साहेब, साडेतीनशे कोटी रुपयाची जमीन बेलवंडी येथे मोफत आपण उद्योग विभागाला दिली. एमआयडीसीचा सात बारा परवा बदलला. सोशल मीडियात वापरायचं ना, फिरवा सात बारा की श्रीगोंद्यामध्ये पस्तीस वर्षानंतर आज सहाशे एकरामध्ये एमआयडीसी उभी राहिलेली आहे. किती अंतर आहे मांडवगण श्रीगोंद्याचा? आता बबन दादांनी रस्ता मंजूर केला. किती वेळात पोहोचेल मांडवगणचा माणूस बेलवंडीला? तुमचा मुलगा इथं वीस मिनिटांमध्ये त्या उद्योगाला जाईल जिथं तुमच्या रोजगाराचा प्रश्न एवढ्या वर्षाचा होता. हे आम्ही करून दाखवू. तुमच्या मुलांना रोजगार देण्यासाठी राजकारणात आहे. मी तुम्हाला सांगतो, अशा प्रकारे जे राजकारण केलं जातं या राजकारणापासून सावध राहा. माझं काही होत नाही. मी फक्त या ठिकाणी गरिबांचं कल्याण करण्यासाठी आलो. आणि एक गोष्ट तुम्हाला लिहून देतो, तुम्ही स्टॅम्प पेपर घ्या आणि पेन घ्या. बबन दादाही आहेत, कर्डिले साहेब आहेत, सचिनही आहेत. साकळाईचं पाणी जर कोणी आणू शकतं तर ते मीच आणू शकतो, दुसऱ्यात ते दम नाही. जर आणायचं असतं तर तीस वर्ष याच्यावर भाषण झाले नसते. आमचं राज्यामध्ये सरकार आलं, दीड वर्षामध्ये सर्वे केला, दीड वर्षामध्ये सर्वे पूर्ण होऊन आता पाण्याचं फेर नियोजन केल्यानंतर त्याला प्रशासकीय मान्यतेसाठी फाईल टेबलवर आहे. अरे तुम्ही आमच्यावर आरोप करता, तुमच्याकडं महाविकास आघाडी सरकार असताना समोरच्या पक्षाचे प्रदेश अध्यक्ष तीन वर्ष जलसंपदा मंत्री होते, तीन वर्ष खातं होतं यांच्याकडे. मी चॅलेंज देतो की तुमच्या प्रदेशाध्यक्षांना याच मांडवगणमध्ये सभा घेऊन साखळीचं आश्वासन द्यायला लावा, मग मी येऊन बोलतो. अरे तुमच्याकडे तीन वर्ष खातं होतं, तुम्ही एक सर्वेची मंजुरी देऊ शकले नाही, तुम्ही काय साखळी करणार आहे हो? आमचं सरकार आलं, फडणवीस साहेब जलसंपदा मंत्री झाले, म्हटलं साहेब आपला शब्द जनतेला गेलाय, ही फाईल सही करा. फाईल सही केली, दादा मी कर्डिले साहेब आपण गेलो होतो, फाईल सही झाली, सर्वे सुरू झाला, साडेसातशे कोटी रुपयाचं एस्टिमेट झालं. फेज वन फेज टू घोडच्या मधून, घोडच्या ओव्हरफ्लोच्या पाण्यामधून, कारण की कुकडीमध्ये पाणी नसल्यामुळे घोडच्या ओव्हरफ्लोच्या पाण्यामधून तीन स्टेजमध्ये यंत्रणा मोबिलाइज झाली आणि आता पाण्याचं फेर नियोजन केल्यानंतर साखळीला मंजुरी मिळेल.
साकळाई योजनेचे अनेक वर्ष राजकारण होत असून आपणा सर्वांची साथ हवी, साकळाईचे पाणी मीच आणणार असा ठाम विश्वास व्यक्त करत मांडवगणचे माजी सरपंच सिद्धेश्वर देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त अभिष्ट चिंतन करून शुभेच्छा दिल्या. प्रसंगी भाजपा युवा आघाडीचे विक्रम भैया पाचपुते, फेडरेशनचे चेअरमन अर्जुन अण्णा बोरुडे, माजी जिल्हा परिषद सदस्य ॲडव्होकेट सचिनभाऊ जगताप, मार्केट कमिटी संचालक बाबासाहेब जगताप, भाजपा नेते प्रशांत दरेकर, महिला आघाडीच्या विद्याताई शिंदे, तालुकाध्यक्ष संदीप नागवडे सर, तांदळीचे उपसरपंच राजेंद्र भोस, बनपिंपरीचे सरपंच गौतम पठारे आदी मान्यवर समवेत प्रचंड जनसमुदाय उपस्थित होता. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन बाळासाहेब लोखंडे यांनी केले.
हा खास खबर विशेष घडामोडीसह आपल्या हक्काच्या एस एन न्यूज वन या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. प्रतिनिधी उज्ज्वल उल्हारे, S N news, shrigonda.